लातुरात चारचाकीवाल्या कुटुंबातील लाडक्या बहिणींचा शोध, चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव घरांमध्ये जाऊन तपासणी. कुटुंबात चारचाकी वाहन असलेल्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं सुरुवातीपासून स्पष्ट करण्यात आलेलं होतं. मात्र या निकषाकडे दुर्लक्ष करून अनेकांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. शासनानं उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाचा आधार घेत चारचाकी वाहन असलेली यादी घेऊन लाडकी बहीण योजनेत सहभागी असलेल्या घरांचा आढावा घेण्याचं काम सुरू केलंय. अंगणवाडी ताई घरी जाऊन याची तपासणी करत आहे. लातूर जिल्ह्यात आतापर्यंत चार हजार तीनशे अठ्ठ्याण्णव महिलांच्या घरी जाऊन तपासणी करण्यात आलेली आहे. त्या दोन हजार सहाशे त्र्याहत्तर महिलांच्या कुटुंबात चारचाकी वाहन असल्याचं निदर्शनास आलेलं आहे. महिला बालकल्याण विभागाकडे अकरा हजार अर्ज तपासणीसाठी आलेले आहेत. दहा हजार सातशे चौऱ्याण्णव लाडकी बहीण योजनेतील महिलांकडे चारचाकी असल्याचं कळल्यामुळं ती यादी प्रत्यक्ष पाहणीसाठी व महिला बालकल्याण विभागाकडे पाठवण्यात आलेली आहे. महिला व बालकल्याण विभागानं तालुका निहाय यादी तयार करून ती अंगणवाडी ताईकडे प्रत्यक्ष तपासणीसाठी सोपवण्यात आली आहे. अंगणवाडी ताई घरोघरी जाऊन पडताळणी करत आहेत. तपासणीत चारचाकीत असलेल्याचं निदर्शनास आल्यास ती नावं वगळण्यात येणार आहे. शासनाच्या आदेशाप्रमाणे अंगणवाडी ताईंमार्फत पडताळणी करण्यात येत असताना ज्यांच्या घरी चारचाकी आहे अथवा शासकीय नोकरी चांगली लागली असेल त्यांनी स्वतःहून या योजनेतून नाव वगळण्यासाठी अर्ज करावा असं आवाहन महिला व बाल विकास अधिकारी जावेद शेख यांनी केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.